पालघर जिल्ह्यातील डहाणू आणि तलासरी या तालुक्यात 9 फेब्रुवारीपर्यंत नायलोन तसेच प्लास्टिक व इतर साहित्य वापरून तयार करण्यात आलेल्या मांजाच्या उत्पादनावर बंदी घालून मनाई आदेश काढण्यात आले आहे. जर त्याचे उल्लंघन केले तर 1 लाख रुपयांचा दंड आकारण्यात येणार आहे, अशी माहिती समोर आली आहे. 14 जानेवारी मकर संक्रांतीच्या सणाला पतंग उडवले जातात. अनेक ठिकाणी पतंग उत्सवाचे आयोजन देखील केले जाते. पतंग उडवण्यासाठी मांजाचा वापर केला जातो. त्यामुळे पक्षी, प्राणी आणि मनुष्यांना दुखापत पोहोचते. त्यामुळे नायलोन तसेच प्लास्टिक व इतर साहित्य वापरून तयार करण्यात आलेल्या मांजाचे उत्पादन, साठवण, विक्री आणि वापरावर डहाणू आणि तलासरी तालुक्यात मनाई आदेश 9 फेब्रुवारीपर्यंत लागू करण्यात आले आहे. त्याचे उल्लंघन करणाऱ्यास 1 लाख रुपये दंड आकारण्यात येणार असल्याचे डहाणूचे सहाय्यक जिल्हाधिकारी सत्यम गांधी यांनी सांगितले. तर या निर्णयाचे पक्षी व पर्यावरण प्रेमींनी स्वागत केलं आहे.
हमारे चैनल को अभी सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना न भूलें। धन्यवाद।